सांगलीत क्रूरतेचा कळस, बेवारस बैलाला कुऱ्हाड मारून केले जखमी. सांगलीमध्ये आज क्रूरतेचा कळस गाठणारी घटना समोर आलेली आहे. एका बेवारस मोकाट बैलाला म्हणजेच वळूला फरशी कुऱ्हाडीचा घाव घालून गंभीर जखमी केलेले आहे. ती कुऱ्हाड तशीच त्याच्या शरीरात खोलवर खुपसली गेल्याने तो बैल फिरताना आढळला. काही जागृत प्राणीप्रेमींनी मानवतेला काळीमा फासणारी ही क्रूर घटना उघडकीस आणली आणि संजयनगर पोलीस ठाण्यात या घटनेची फिर्याद अज्ञाताविरुद्ध नोंदवण्यात आली. सांगलीमध्ये प्राण्यासाठी कार्यरत असणाऱ्या राहत या संस्थेच्या काही सदस्यांना माधवनगर परिसरामध्ये एक वळूच्या शेपटीजवळ कुऱ्हाड अडकलेली आणि ती तशीच घेऊन वळू फिरत आणि खूप रक्तस्राव झाल्यामुळे अशक्त झालेल्या अवस्थेत आढळला. त्यांनी लगेच मदतीसाठी इतर सदस्यांना आणि ॲनिमल राहतच्या सदस्यांना माहिती कळवली. सर्वजण तातडीने घटनास्थळी पोहोचले. घटनेचे गांभीर्य पाहता लागलीच संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये सदर घटनेची माहिती दिली. कुऱ्हाड इतकी खोल अडकलेली होती की ती काढण्यासाठी वळूला बेशुद्ध करणे गरजेचे होते. ॲनिमल राहत संस्थेच्या पशुवैद्यकीय तज्ज्ञांनी या वळूला भूल दिली आणि काही वेळात वळू बेशुद्ध झाल्यानंतर त्याची अडकलेली कुऱ्हाड त्यांनी काढली. कुऱ्हाड खोलपर्यंत रुतून बसली असल्याने कुऱ्हाड काढायला तब्बल तासभर वेळ लागला. कुऱ्हाड काढत असताना वळूचे रक्त वाहत होते आणि ते वाहणारे रक्त थांबवून कुऱ्हाड काढणे गरजेचे होते. ॲनिमल राहतच्या पशुवैद्यकीयांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि कुऱ्हाड वळूला त्रास होणार नाही अशा पद्धतीने काढली आणि झालेल्या जखमेत ड्रेसिंग केले. नंतर वळूला पोलिसांच्या सूचनेनुसार पुढील उपचारासाठी सुरक्षित स्थळी पाठवण्यात आले. संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यासाठी सर्व प्राणी मित्र आणि सर्व संस्थेचे सदस्य गेले होते. पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी शोधावा अशी मागणी प्राणीमित्र आणि परिसरातून होत आहे. संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मेरा नाम डॉक्टर राकेश है और मैं एनिमल राहत संस्था से हूँ। सुबह कॉल आया था ऐसा कि एक बैल को जो है कुल्हाड़ी लगा हुआ है। उसके बाद हम साकर कारखाने पहुँचे, जहाँ पे हमारी टीम के साथ मैं, डॉक्टर राकेश और मेरे साथ दिलीप, सुनील और गोरख और कौस्तुभ पोल, हम सब यहाँ पे पहुँचने के बाद सबसे पहले उसको क्या किया है, क्योंकि ऐसे मोकाट जो बैल है उसको पकड़ पाना ऐसा बहुत मुश्किल है और उसको कुल्हाड़ी निकालना भी बहुत मुश्किल था। तो सबसे पहले उसको बेहोशी का इंजेक्शन दिया है। एक बेहोशी का इंजेक्शन देने के बाद 10 मिनट उसका वेट किया। बेहोशी चढ़ने के बाद उसको मोर की और रस्सी लगाने के बाद उसका कुल्हाड़ी इस तरह से फंसा हुआ था, उसको निकाल पाना बहुत मुश्किल था। तो थोड़ा सा उसका और कट बढ़ाना पड़ा ब्लेड की वजह से, ब्लेड की सहायता से। और उसका कुल्हाड़ी निकाल के, कुल्हाड़ी किस तरह का बोलते हैं, फारसी कुल्हाड़ी है, उस तरह का कुल्हाड़ी बोलते हैं उसको। जो पता नहीं किसने मारा, उसको दो जगह पे मारा है। एक पहले उसने शायद आँख पे मारने का कोशिश की, आँख के पास, वहाँ पे एक बड़ा जख्म है और एक दूसरा सेपुट के पास है। उसके बाद उसका ड्रेसिंग किया कुल्हाड़ी निकालने के बाद और उसका एंटीबायोटिक, पेन किलर और उसका जो ब्लड रुकने का जो मेडिसिन है वो सभी औषधि दिया है। और उसके बाद इसको पुलिस कंप्लेन होने के बाद इसको भी हमारे जो एनिमल राहत संस्था का जो आश्रम है बेलंगी में, उसको वहाँ पे हम लेके जा रहे हैं आगे के ट्रीटमेंट के लिए।
जोरात सांगा, सुरू करा.
आज 16 जुलै 2024 सकाळी 7, 7:15च्या आसपास एक जखमी वळू माधवनगरमध्ये रस्त्यावर दिसतोय असं आम्हाला कॉल आला.
पुढे पुढे.
त्याच्यानंतर ॲनिमल रिहॅबिलिटेशन टीम आम्हाला कॉल आला, मग आम्ही इथं आलो. त्याच्यानंतर आम्ही ते बघितलं जेव्हा त्यावेळेस असं लक्षात आलं की एक मोठा वळू, देशी वळू, त्याच्या पाठीमध्ये पाया मागच्या साईडला एक कुऱ्हाड वार करण्यात आला होता आणि ती कुऱ्हाड त्याच्या पाठीत तशीच होती आणि त्याच्या डोळ्यावर सुद्धा वार झाला होता. मग त्या ह्याला आम्ही एका ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर राहतला वन विभाग, राहत टीमला आणि वन विभागाला आणि महानगरपालिकेला आम्ही कळवलं की बाबा असं असं आहे, एक वळू फिरताना दिसतोय, जखमी दिसतोय आणि त्याला काय करता येईल. तो माधवनगरमधून नंतर सांगली कारखाना एरियामध्ये रस्त्याबरोबर आला आणि सांगली कारखान्याच्या शेजारील रिकाम्या कंपाऊंडच्या भागात तो एक ठिकाणी बसला आणि मग तिथे राहतची टीम आली आणि त्यांनी पुढच्या गोष्टी सोपस्कार पार पाडले.
नमस्कार. सदर घटनेची माहिती हा नमस्कार, मी गोरक्षक पवन पवार.
परत परत हां आता.
सदर घटनेची माहिती सर्व राहत ॲनिमलचे डॉक्टर व नागरिकांकडून मिळालेली आहे. तरी आम्ही ते सगळं व्यवस्थितपणे रेस्क्यू करून राहत अधिकाऱ्यांच्या ताब्यात देऊन सदर सहकार्य केलं आहे. पोलीस प्रशासनसुद्धा इथं आहे. पोलीस प्रशासनांना आम्ही नागरिक म्हणून, एक गोवंशप्रेमी म्हणून एकच सांगण्याची इच्छा आहे की त्या मारेकऱ्यावर लवकरात लवकर अशी कारवाई व्हावी ही संतप्त नागरिकांची प्रतिक्रिया आहे व कारवाई नाही झाल्यास आम्ही योग्य ते पाऊल उचलू व आम्ही आरोपी शोधू.